एखाद्याने चुकीची माहिती दिल्यानंतर आंदोलन कसं फसतं, स्टंटबाजी कशी अंगावर येते आणि आम्ही कसे धर्मरक्षक आहोत हे दिवसाढवळ्या कसं उघडं पडतं कायद्याच्या राज्यामध्ये, हे तुम्हाला मी आता या व्हिडिओमधून दाखवणार आहे.
याच्यामध्ये व्यावसायिक देण्याघेण्यातून हा वाद झालेला आहे. त्याच्यामुळे कुठलाही आतापर्यंतच्या तपासामध्ये धर्म परिवर्तनाचा कुठलाही गुन्हा किंवा कुठलाही प्रकार निष्पन्न झालेला नाही. याच्यामध्ये त्या मुलीच्या तक्रारीवर तो गुन्हा दाखल झाला आहे, त्या आरोपी पण अटक केलेले आहेत आणि पुढची कारवाई पोलीस करत आहेत. मीन टाइम याच्यामध्ये जे मारहाणीचा आपण प्रकार सांगितला त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हे प्रकार केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढची कारवाई त्याच्यामध्ये पोलीस करत आहेत.
kothrud मध्ये सलून चालकाला धर्म परिवर्तनाच्या नावाखाली विनाकारण निष्कारण मारहाण केली आणि मी कशी फार मोठी कार्यकर्ती आहे हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न भाजपच्या एका महिला पदाधिकाऱ्यांनी केला. त्यांची फक्त चूक एवढी होती, त्यांना ज्यांनी तक्रार केली होती कदाचित त्यांनी त्यांना खोटी माहिती दिली असावी असा मला एकंदरीत सगळ्यांसोबत चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये, देशात तर सुरूच आहे, कधी दलितांना पकडायचं, कधी मुस्लिमांना पकडायचं, जे जे मायनॉरिटीमध्ये असतील त्यांना पकडायचं, त्यांच्यावर अमानुष छळ अत्याचार करायचे. सध्या महाराष्ट्रात तरी याचं पेव फार फुटलंय आणि प्रत्येकाला लव जिहादच्या नावाखाली बोंबलायचंय आणि त्यांना नेता व्हायचंय. काही जणांना धर्म परिवर्तन करायचंय, त्यांच्या धर्माची संख्या वाढवायची, काही जणांना मुलींना फसवायचंय आणि बाहेर नेऊन विकायचंय. कायद्याने ह्यांच्या नांग्या ठेचल्या गेल्या पाहिजेत. लव जिहादचं समर्थन अजिबात करणार नाही. तुमच्या धर्मातल्या पोरी असतील ना त्यांचं बघा ना, दुसऱ्या धर्मातल्या मुलींना, आमच्या हिंदू मुलींना का तुम्ही फसवताय? पण फसणाऱ्या मुली सुद्धा किती नालायक असाव्यात किंवा त्यांच्या आईवडिलांचे संस्कार किती कमी असावेत याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण एका मुलीच्या चुकीमुळं किती लोकांना भोगावं लागतं हे आजपर्यंतच्या वेगळ्या वेगळ्या प्रकरणावरून आपण पाहिलं. आंतरजातीय विवाह असतील किंवा आंतरधर्मीय विवाह असतील, याच्यामध्ये शेवटपर्यंत हे विवाह टिकतात अशी प्रकरणं फार कमी आहेत. आणि लव जिहाद बद्दल तर बोलायचंच नाही. लव जिहादचं समर्थन मी तर करत नाही, कोण करत असतील मला माहित नाही, परंतु त्या नावाखाली जर कुणी कायदा हातात घेऊन चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर मात्र आपण चर्चा केली पाहिजे, बोललं पाहिजे. आणि पुण्यामध्ये तशी घटना घडली.
आणि सध्या हिंदुत्ववादी नेत्यांचं राज्य आहे. हिंदुत्ववादी नेते तिकडे दिल्लीत सुद्धा बसलेत आणि इथं राज्यात सुद्धा बसलेले आहेत. महापुरुषांची बदनामी झाली, शिवरायांची बदनामी झाली, ह्यांचं रक्त खवळत नाही. फक्त धार्मिक विद्वेष पसरवायचा असला की ह्यांचं रक्त बरोबर गरम होतं. हे आमच्या महाराष्ट्रात घडतंय. जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, जो सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रात ह्या सगळ्या घटना घडतायत. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी कोथरूडमध्ये एक प्रकार घडला आणि मुसलमान जर एखादा असेल तर त्याला 100% आरोपीच्या पिंजऱ्यातच उभा केलं जातं, त्याची चूक असो किंवा नसो. जो वाईट असेल, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, जो वाईट असेल, विकृत असेल, ती विकृती कायद्याने ठेचलीच पाहिजे आणि अशी घाणेरडी माणसं कायद्याच्या कचाट्यातच अडकवली पाहिजेत. पण होतं काय, तुमच्या वैयक्तिक भांडणामध्ये तुम्ही धर्माला मध्ये आणता, तुमच्या आर्थिक व्यवहारामध्ये तुम्ही त्या प्रेमाला दाबून धर्माला पुढे आणता आणि तुम्ही सूड उगवता. असे प्रकार सर्रास घडतात. कोथरूडमध्ये पण घडला. कोथरूडमध्ये युनिसेक्स नावाचं हर्ष सलून आहे, जे काही मुस्लिम असतील किंवा कुठल्याही धर्माचे असू द्या, ते चालवतात. आता ते परप्रांतीय आहेत, इथं येऊन त्यांना ज्यांनी कुणी भाड्यानं दिलं असेल, अग्रीमेंट झालं असेल, सगळं कायदेशीर झालं. त्यांची एक तक्रार आली. भाजपच्या एक पदाधिकारी आहेत उज्ज्वला गौंड नावाच्या,
हर्ष युनिसेक्स हेअर सलून मध्ये सर्व जिहादी कामाला आहेत आणि जावेद नावाच्या ज्याच्या नावावर इथे अग्रीमेंट झालेला आहे त्यांनी या ठिकाणी एका मुलीला कलमा पडायला भाग पाडलंय. बळजबरीने दुकानाच्या वरती नेऊन तिला कलमा पडायला लावलाय आणि तिचं धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. kothrud मधलं अर्श नावाचं जे युनिसेक्स सलून आहे ते बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे इथे बंद झालं पाहिजे. निकालने का बाहेर निकलो, चलो बाहेर बाहेर, चलो बाहेर, चलो बाहेर निकलो, चलो.
एका मुलीनं तक्रार केली की या पार्लरमध्ये, या सलूनमध्ये मुलींचं धर्मांतर केलं जातं. चिडल्या ना, साहजिक आहे, सुरुवातीला बातमी कळाल्यानंतर राग येऊ शकतो, परंतु तुम्ही त्या गोष्टीची खात्री केली आहे का? विनाकारण त्या व्यक्तीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करताय, ही गोष्ट खरी आहे का? काही नाही. यांना सुद्धा स्वयंघोषित धर्मरक्षक व्हायचं होतं. झालं काय, दोन चार त्यांनी, आता ते दिसण्यावरून तर तुम्ही समजून घ्या, टार्गेट मुलं घेऊन गेल्या. त्या हर्ष सलूनच्या त्या सगळ्या बोर्डला काळं फासलं, आतमध्ये गेल्या, गोंधळ घातला. तो जो सलून मालक आहे मुस्लिम पोरगा, त्याला बेदम मारहाण केली, बाहेर घेऊन आल्या. तेवढ्यात पोलीस आले. पोलिसांनी तोपर्यंत त्यांना बेदम मारहाण केली होती. त्यांचा फक्त एकच गुन्हा होता की ते मुस्लिम होते. या महाराष्ट्रात, या देशात कुठल्या धर्माचा माणूस राहतो, जगतो, खातो, पितो, हे काय कायद्याने गुन्हा आहे का? तुमची सत्ता असल्यामुळे तुम्ही दादागिरी करणार का? पण केली दादागिरी. एका मुलीनं ज्या तक्रार केली होती या सगळ्या प्रकरणात ती मुलगी त्यावेळेस तिथं नव्हती. त्या गौड मॅडमनी ज्या पद्धतीनं गळ्यात भगवं वगैरे घालून स्टंटबाजी केली, पोलिसांनी ज्यावेळेस त्या मुलांना पकडलं आणि घेऊन गेले पोलीस स्टेशनला आणि संपूर्ण तपास केला, तर एक गोष्ट समोर आली, ज्याच्यामुळं ज्या महिलेनी, गौड नावाच्या महिलेनी तिथं स्टंटबाजी केली होती, अक्षरशः सगळे तोंड घशी पडले. त्याचं कारण असं आहे की त्या सलून चालकाच्या त्या मुलाचं आणि ज्या मुलीनं या गौड मॅडमकडे तक्रार केली होती त्यांचं आर्थिक आणि इतर प्रेमाचे काही संबंध होते. तिथं धर्म परिवर्तनाचा विषय नव्हता. आणि हे मी नाही सांगत, पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पोलिसांनी स्पष्ट केलंय की तसं अजिबात काही घडलेलं नाही. मग झालं काय, तर सूड उगवायचा, पैसे वसूल करायचे किंवा अजून काय त्यांची घोटाळे असतील, मग एक तर घ्यायचे किंवा द्यायचे नाही, असंच असतं ना आर्थिक व्यवहारामध्ये. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांना धर्म परिवर्तनाचा कुठलाही मुद्दा समोर आलेला नाही. म्हणजे जो काही स्टंटबाजी केली या गौड मॅडमनं भाजपच्या नेत्या म्हणून, पदाधिकारी म्हणून, ती सगळी फेल गेली. का? तर तसा काही प्रकारच झाला नाही. पण त्यांनी गुन्हा केला होता, तिथं जाऊन स्टंटबाजी, तोडफोड केलेली होती. त्या मुलीचं आणि त्या मुलाचं, सलूनवाल्याचं काय जे काही आर्थिक त्यांचे व्यवहार असतील किंवा जो काही वाद असेल, मुलीच्या तक्रारीवरून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. पण सगळ्यात महत्वाचं वाईट गोष्ट, ज्या धर्माच्या रक्षणासाठी त्या गौड मॅडम गेल्या होत्या त्यांच्यावर सुद्धा जी काही स्टंटबाजी केली, मारहाण केली किंवा तिथं नुकसान केलं, त्या सगळ्यांचा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. कायदा हातात घ्यायला सांगितलं कुणी तुम्हाला? म्हणजे आपला हिंदू धर्म जन्माला येतो, तुम्हाला आपल्याच धर्मातली पोरं नाहीत का आवडत? मुली सुद्धा का त्यांच्याच पाठीमागे जातात? चुका ह्या सगळ्यांच्या असतात, पण जो करणार आहे तो भोगणार आहे, ही गोष्ट तितकीच खरी. मला याच्या पुढची महत्वाची चर्चा करायची 1-2 मिनिट. पण लव जिहादच्या नावाखाली, धर्मांतरांच्या नावाखाली जाणीवपूर्वक धर्माधर्माला टार्गेट करून जे विष कालवण्याचं काम होत आहे वेगळ्या वेगळ्या मार्गाने, हे सध्या सर्रास सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू आहे. कायदा आहे ना, पोलीस प्रशासन आहे, पोलिसांना तक्रारी दिल्या पाहिजे, पकडून दिलं पाहिजे. मारून तुम्ही तोंड घशी पडले. ज्या मुलीसाठी त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी एवढं सगळं केलं, तिनं खोटी माहिती देऊन यांना विनाकारण चार्ज केलं, शेवटी यांच्यावर गुन्हा दाखल झाला. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय?
त्यामध्ये हे सलूनमध्ये एकत्र काम करायचे आणि त्यांच्या देण्याघेण्याचा काही व्यवहार होता, त्या व्यवहारातून हा प्रकार झालेला आहे. मोबाईलवरून त्या संबंधित मुलीला महिलेला शिव्या झाली होती, त्या शिव्यागाळीतून हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यातल्या जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक करून कारवाई पण त्याच्यावर कठोरातली कठोर पोलिसांनी केली आहे. परंतु त्या आरोपीला काही संघटनेच्या लोकांनी काही मारहाण केल्याचे पण व्हिडिओ आहेत, त्या घटनेत सुद्धा त्या संघटनेच्या कार्यकर्त्यावरती पोलिसांनी दाखल केलेला आहे. आपल्या तपासामध्ये असा कुठलाही प्रकार निष्पन्न झालेला नाहीये. त्या मुलीने पण तसंच काही आपल्याकडे पोलिसांकडे सांगितलेलं नाही. हा सर्व जबाब वगैरे आहे, सर्व ई साक्षमध्ये किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आपण पोलिसांनी रेकॉर्ड केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंतच्या तपासामध्ये असा कुठलाही प्रकार पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेला नाही.
आणि मिळालं काय? म्हणजे याच्यात एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला सत्ता पाहिजे असले की हिंदू खतरे में आणि सत्तेवर बसले की दुसरे खतरे में. हा प्रकार सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. आणि मी त्या पूर्ण गोष्टीची माहिती घेतल्यानंतर, पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती दिल्यानंतर माझी कुठल्याही विचाराचे कार्यकर्ते असू द्या, त्यांना हात जोडून विनंती, कुणी एखादी तक्रार केली किंवा तुमच्याकडे घेऊन आलं ना, एकदा खातर जमा तर केली पाहिजे. विनाकारण धर्माच्या नावावर तुम्हाला उद्या निवडणुका आल्यात म्हणून हे सगळं चाललं का, काल विधानसभेच्या होत्या म्हणून सगळं चाललं होतं? लोक तुम्हाला अशी मतदान करत नसतात. लोकांना तुम्ही ग्राउंडवर लोकांसाठी काय करताय हे महत्वाचं आहे. पण सगळं उघडं पडतं, पोलिसांनी उघडं पाडलं हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण पोलीस तपासामध्ये सगळ्या गोष्टी निष्पन्न झाल्या की धर्माचा इथं काही संबंध नव्हता, त्यांच्या आर्थिक व्यवहार किंवा इतर गोष्टी होत्या. खोटी माहिती देऊन हा सगळा स्टंटचा प्रकार झाला होता. एवढंच काय ते सत्य आहे. बघा, आपला धर्म, आपला पुढारीपणा आणि आपण कुठं व्यर्थ घालवतोय याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. नेते मोठे होतील, कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होतात, हे फक्त लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.